अगं म्हणलं आज बटाटा आणि वा दोन चार वांगे करीन बरं का. तर मला करायचं होतं, पा- थोडा रस्सा धरायचा होता भाकरी सगळं खायला, ज्वारीची भाकरी. तर त्या पुरीला म्हणलं दोन बटाटे आणती, म्हणजे मला खायचं आहे माझ्या वाट्याचा करतो. तिला तीन बटाटे आणले. मी म्हणलं मला पाताळ पाताळ करायचा तर एक बटाटा घेऊन आली माग.
मी तीन नाही, मी चार आणले. मी चार बटाटे आणले.
इतकी चाप्टर आहे बाई तू ग.
नाही.
हा.
अरे मी चार बटाटे आणले तरी तीन ठेवले तुला.
एवाडे एवाडे बटाटे मी म्हणलं मोठाले दोन आण.
एवढे. मग मला रेकॉर्ड नको करू.
हा, तर एक बटाटा घेऊन इतकी बच्ची गाठ.
अरे तीन बटाटे ठेवले तुला, तीन बटाटे ठेवले.
हा, एवाडे एवाडे ना.
हो नाही, मोठे होते.
ते काय तिकडे येत अजून पाय ना जाऊन तेवढे येत.
आणू आणू दाखवू.
हा, आणून दाखव ना.
हा मी दाखवू.
मी म्हणलं लय मोठाले बटाटे आहेत. दाखव आणून.
हा काय छोटा छोटा?
आज तो तो तर माया याच्यामध्ये होता, तो राहू दे मला रविवारी लागेल म्हणून म्हणलं तो मोठा आहे, एवढा मोठा नाचता या इकडं.
हा छोटा आहे मम्मी. बघ.
तो ती आली याच्यातला कटोरीचा तेवढाच होता वाणीवाणीचा नरम.
नाही, मी जे आणलं ते दाखवायला आले.
तो आली घेऊन इकडं. तो मोठा बटाटा घेऊन आली पाहिला, पण अं, हे नाही आणले बारीक बारीक, हे बारीक बारीक होते ना, हे चालली दाखवायला घेऊन मोठा. लय बनेल पोर बाई आजी सारखी, लय चारशे एकोणीस.
तुझ्यासारखी.
हा,
हा, लय चारशे
हा.
लय बनेल.
एकोणीस. हा, मग मी ते म्हणलं तो आजी सारखी जी चारशे एकोणीस.
हो बाई, तुझ्यावरच गेले शेवटी. तुझी
हा,
लय बाम.
नात,
लय बामटी,
तुझी नात आहे, तुझी पण आहे.
लय बामटी तू मी.
मम्मी नाही, मम्मी मला वाटते.
आणि इतके बनेल आहेत ना का विचारायचंच नाही.
मेरे बाल असं किती खाणार तुम्ही?
अगं मला जास्त कालायला लागत बाई ज्वारीच्या भाकरी सगळं चुरून खावं लागत, माझे दात दुखत या.
अरे वांगे पण आहेत त्याच्या, चार वांगे आहेत बघले मी,
तुला तर रसा चालत नाही, तुला तर कोरड कोरड पाहिजे.
म्हणून तर बटाटे आणले.
काय वाव
दीदी आली.
तिथे या का इकडं.
कम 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 कम. आऊ आऊ. दीदी
तिला नाही दाखवायचं.
कीर्तन तिकडं पाहिलं का नाही आणि इकडं पाहिलं का इकडं पाहू नको, तिकडं पाह.
अगं तू किती हळू आवाजात म्हटली. मी तुला फक्त म्हणते थोडी मोठ्यानं बोल.
आता मला मा- मी सांगितलं, म्हणलं की तू कीर्तन लाव अशी मी म्हणते.
किती हळू हळू आवाजात म्हटली तू. आता परत चल पुढं.
आता परत म्हण मोठ्यानं,
हा, इकडे नको बघू पण. हा.
इंदुरकरचं कीर्तन लाव बाई,
मान नेट संपत आहे, मी नाही लावायची.
लाव बाई एकदा, लाव बाई एकदा.
नाही नाही, मी नाही लावायची. सगळं नेट जात आहे संपून.
मला थोडस बाई इंटरनेट आहे ना.
शेजार पाय राव राव ते नेट मागत आणि संपून जातं मागे.
अरे माझं नेट संपलं, दे ना थोडं.
मी नाही देणार.
नाही, थोडस.
नाही तर काय मम्मीला सांगत.
लाव. सांग महिला सांग.
मग नको मा नेट घेऊ शेजल.
लाव लाव कीर्तन लाव.
शेजल घेऊ ऐकत का नाही का? काय मा नेट संपी ती आपलं तसं राखून होती. राव राव येते बाई तो नेट दे मला, बाई तो नेट दे मला.
अरे थोडस.
हा.
तुमच्याकडे असतं तरी किती लय शिल्लक आहे.
हा नाही शिल्लक आहे माहिती.
थोडसच आहे.
एवढं पाठीभर बसतं का त्याची त्या मोबाईल मध्ये?
थोडस.
त्या मोबाईल मध्ये नाही का? तू देते का मला कधी?
माझं संपलं.
तू देते का कधी?
हो, तू मागली ते.
हा, तू माग देते.
<laughs> अरे तुझ्याकडे लय नेट आहे.
मला संपलं नाही, संपलं पाहिजे मागितलं मागितलं तो देशील का?
मला दे ना थोडस.
नको बाई, मी नाही देणार.
सगळे इकडे बघा, आम्ही ठरवून केलेली ही व्हिडिओ आहे. कशी वाटली आमची सगळ्यांची ऍक्टिंग? व्हिडिओला
आम्ही ठरवून केली येडेव.
हो.
लाईक करा,
आमच्या येडेला लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Thank you.